मकर संक्रांतीनिमित्ताने येवल्यात मोठ्या प्रमाणात पतंगोत्सव साजरा करण्यात येतो. हा पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजा मोठ्या प्रमाणात वापर होतो. या नायलॉन मांजामुळे पशुपक्ष्यांना तसेच माणसांना देखील मोठी हानी होत आहे. हा नायलॉन मांजा नागरिकांनी वापरू नये यासाठी येवला शहर पोलीस, महसूल प्रशासन व येवला नगरपालिका यांच्या वतीने जनजागृतीसाठी शांतता कमिटीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी येवल्यातील शांतता कमिटी सदस्य, व्यापारी महासंघ सदस्य, सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी येवला शहर पोलिसांच्या वतीने नायलॉन मांजाद्वारे पतंग उडवणाऱ्यांवर ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात येणार असून कारवाई देखील केली जाईल, असा इशारा पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांनी दिला आहे.
आणि येवलामध्ये पतंग उत्सवाची फार मोठी परंपरा आहे. मात्र गेल्या काही वर्षांपासून यामध्ये नायलॉन मांजासारखा मांजाचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी नागरिकांना दुखापत झालेली आहे. त्याचबरोबर या मा नायलॉन मांजामुळे पशुपक्ष्यांनाही मोठ्या प्रमाणावर दुखापत होऊन जखमी होऊन मृत पावल्याचे दिसून आले आहे. या नायलॉन मांजाविरोधी मोहीम येवला नगर परिषद, त्याचबरोबर शहर पोलीस स्टेशन येवला यांच्या वतीने राबवण्यात येत आहे. यामध्ये शांतता समितीची बैठक घेण्यात येऊन मोठ्या प्रमाणावर जनजागृती व प्रबोधन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर या मांजाच्या वापरासंबंधात ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात येऊन त्यामध्ये वापर होत असल्याचं आढळून आल्यास संबंधितांविरुद्ध, त्यामध्ये लहान लहान मुलं असल्यास त्यांच्या पालकांविरुद्ध सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नायलॉन मांजाविरोधी जनजागृती रॅली सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी येवला शहरामधून रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याद्वारे आपल्या माध्यमातून मी सर्व येवलाकर वासियांना नम्रतापूर्वक विनंती करतो की आपणही या मोहिमेत सहभागी व्हावं आणि नायलॉन मांजा वापरास प्रतिबंध करावा, स्वतःही वापरू नये आणि दुसरा कोणी वापरत असेल तर त्याला आपण सौजन्यतापूर्वक समजून सांगावे. याशिवाय आपण पोलीस स्टेशनला व नगरपालिकेला या संबंधीची सूचना दिल्यास आपले नाव आणि मोबाईल नंबर गोपनीय ठेवण्यात येईल व संबंधिताविरुद्ध कारवाई करण्यात येईल.